आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी.
चहा आणलास?
टेन्शन एक कमी झालं बघ.
कसलं टेन्शन? काय झालंय?
अरे लाईट बिल वाढलंय म्हणून मालक लोक माग विकायला काढली होती.
हां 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 हां.
मला रात्रभर झोपच लागना. मुलीचं लग्नही झालंय आणि कर्ज कसं फेडायचं?
अहो, खासदार धैर्यशील माने दादांनी चांगलं काम केलंय.
हां.
यंत्रमागासाठी वीज बिल सवलत मंजूर करून आणले त्यांनी. साध्या यंत्रमागधारकांना एक रुपये पर युनिट आणि सत्तावीस एच पीच्या पुढचे त्यांना पंच्याहत्तर पैसे पर युनिट सवलत द्याल्यात.
हं. हं. आता मालक लोकांना पाच दहा हजार ते एक लाख रुपये उरायला लागतील, मग कशाला माग विकतात?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां. आणि इकडं
अहो, आपल्या धैर्यशील माने दादांनी तेवढं चांगलं काम केलंय बघा.
तर काय, अहो नगरपालिकेची शाळासुद्धा डिजिटल करून टाकली.
होय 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 होय
आता आपल्यासारख्यांचीच पोरं त्या शाळेत आहेत आणि उच्च दर्जाचं शिक्षण मिळतंय तिथं.
होय, बरोबर आहे की.
हां, आता फडाफडा इंग्लिश बोलायला लागली की हो.
होय.
<laughs>
हो, आता आपल्या पोरांचं भविष्य उज्ज्वल आहे सोडा.
तर काय,
आता आपल्याला जमणार होतं काय खाजगी शाळेत घालायला?
ते कुठलं जमणार आपल्याला?
म्हणूनच यंदाच्या निवडणुकीत परत एकदा धैर्यशील माने दादांनाच निवडून आणायला लागते.
हां, आणि तेच योग्य आहे, कल्याण आहे.
त्यातच आपलं कल्याण आहे. <laughs>
<laughs>
देशहितासाठी मोदी सरकार, धैर्यशील मानेच आपला खासदार.